जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी, सर्वांना जय हरी. आम्ही सर्व सायकलिस्ट गेल्या दहा वर्षापासनं, त्यातील काही जण सहा वर्षापासनं, काही पाच वर्षापासनं, काहींची ही पहिलीच वारी आहे. गेल्या अनेक वर्षापासनं सायकल वारी आम्ही nashik ते pandharpur करत आहोत. हा वारी करण्याचा उद्देश की तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्गाला बरंचसं कामं असतात किंवा त्यांचं असं म्हणणं असतं की एवढा एक महिना वेळ आम्ही देऊ शकत नाही, परंतु या सायकलमुळे आम्ही हीच pandharpurची वारी तीन दिवसामध्ये पूर्ण करू शकत आहे. आणि त्यामुळे तरुणांना आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि वारकरी संप्रदाय काय आहे हे समजून घेण्यासाठी ही सायकल वारी खूप महत्त्वाची आम्हाला वाटते. आणि जे पुण्य वारकऱ्यांना एक महिना वारीमध्ये चालून मिळतं तेच पुण्य आम्हाला आम्हाला असं वाटतं किंचित थोडंफार कमी असेल, परंतु तीन दिवसामध्ये आम्ही ही वारी पूर्ण करतो आणि आम्हाला पांडुरंगाच्या चरणी ते दर्शन आम्हाला घ्यायला भेटतं आणि आमच्यामध्ये एक अध्यात्माची ओढ निर्माण होत असते. आम्ही जवळपास आज nashikवरून दोन सायकलिस्ट ग्रुप आहे जवळपास, त्याच्यामध्ये साधारणतः अडीचशे ते तीनशे म्हणजे असे टोटल एकूण सहाशे सायकलिस्ट वारीला जात आहे. काल काल आम्ही वारीला सुरुवात केली. सकाळी सहा वाजता आमचं प्रस्थान झालं शिवाजी पुतळा आणि दत्त मंदिर येथून. पहिला मुक्काम आमचा नगरला होता. मध्ये प्रत्येक तीस किलोमीटरवर आयोजकांनी हायड्रेशन पॉईंट ठेवलेले असतात. त्या ठिकाणी आम्हाला लिंबू पाणी, खाण्यापिण्याची व्यवस्था असते आणि दुपारी बारा वाजता जेवण असतं. सगळे सायकलिस्ट आपल्या आपल्या क्षमतेनुसार त्या हायड्रेशन पॉईंटला जात असतात आणि त्या ठिकाणी ते त्याचा उपभोग घेऊन पुढं आपली वारी कंटिन्यू करत असतात. नगरला जवळपास आम्ही सहा वाजता पोहोचलो, म्हणजे जवळपास आम्ही दहा ते बारा तास सायकली सायकलिंग चालून एकशे साठ किलोमीटर सायकल चालून आम्ही नगरला पोहोचले. आज सकाळी साडेसहा वाजता आम्ही नगर येथून निघालो आणि आज इथे पोहोचले. आज आमचा मुक्काम हा टेंभुर्णीला असणार आहे आणि उद्या आमचं पंचेचाळीस किलोमीटर बाकी असणार आहे. ते पंचेचाळीस किलोमीटर पूर्ण करून दुपारी आम्ही पांडुरंगाचं च दर्शन घेणार आणि त्यानुसार आपल्या आपल्या मार्गाला nashikला निघून जाणार. जाताना सायकल या ट्रकमध्ये चढवल्या जातात. आयोजकांनी बस आयोजित केलेली, त्या बसमध्ये आम्ही बसून येतो आणि सायकल ट्रकमध्ये असतात. आता हे दोन ग्रुप आहे, एक nashik सायकलिस्ट ग्रुप आहे आणि आम्ही ज्या ग्रुपमध्ये आलो आहे ते डॉक्टर आबा पाटील यांचा रॉयल सायकलिस्ट ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही सहभागी आहोत.
आणि हे जे सायकलिस्ट आहे याच्यामध्ये बरेचसे सायकलिस्ट प्रोफेशनल पण आहे. यांनी जे काही सायकलिस्टनी आयर्नमॅन आहे, जवळपास पंधरा वीस जण आयर्नमॅन आहे. काही जण पॅरिसला, फ्रान्सला जाऊनसुद्धा त्यांनी सायकलिंग स्पर्धा पूर्ण केलेली आहे. असं असतानाही त्यांच्यासाठी हे तीनशे अडीचशे किलोमीटर फार कमी आहे, परंतु पांडुरंगाची ओढ आणि अध्यात्म म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी ही सायकल वारी आम्हाला खूप महत्त्वाची आहे. यानंतर आमच्याच ग्रुपमधील देवीदास जाधव हे आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
खरं तर pandharpur वारी हा ज्याचा त्याचा भाव त्याप्रमाणे त्याला ती पावत असते, घडत असते. आपण बघत आहात गेल्या महिनाभरापासून सर्वच लोक या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत आणि विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने हे चाललेले आहेत. परंतु आपल्याला सर्वांना माहीत आहे आधुनिक युगामध्ये आणि या धक्का धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच महिनाभराचा वेळ मिळेल असं सांगता येत नाही. आणि त्यातल्या त्यात आमच्यासारखे व्यावसायिक किंवा नोकरदार वर्ग आम्ही एक महिना वेळ या ठिकाणी काढू शकत नाही आणि मग आम्ही काय पंढरपूरच्या वारीपासून वंचित राहायचं का? म्हणून आम्हालाही पंढरपूरची वारी घडली पाहिजे, परंतु महिनाभर आम्ही या वारीमध्ये चालू शकत नाही. म्हणून सायकल वारी हा नवीन उपक्रम आमच्या आबा पाटील यांनी सुरू केला आणि आम्ही तीन दिवसामध्ये सायकल वारी पूर्ण करून प्रत्येकी एकशे साठ किलोमीटर, एकशे साठ किलोमीटर आणि शेवटच्या दिवशी पंचेचाळीस किलोमीटर असं आम्ही एकशे तीनशे पासष्ट किलोमीटरचं अंतर तीन दिवसामध्ये पूर्ण करतो. विठुरायाच्या चरणी लीन होतो आणि ही ऊर्जा घेऊन वर्षभर ही ऊर्जा आम्हाला पुरते. वर्षानंतर परत आम्ही एकदा विठुरायाच्या चरणी लीन होतो आणि तिथली ऊर्जा घेऊन जातो. इथली ऊर्जा घेऊन गेल्यानंतर वर्षभरामध्ये आमच्या कामाधंद्यामध्ये आम्हाला एक वेगळीच एनर्जी आणि हुरूप मिळतो. आणि म्हणून या पायी चालणाऱ्या लोकांचं मगाशी गणेश म्हणला त्याप्रमाणे कदाचित पुण्य त्यांना जास्त मिळत असेल, त्यांचे श्रम जास्त असतील, परंतु श्रम आणि पुण्यापेक्षाही आमचा भाव जो आम्हाला स्वस्थ बसू देत नाही, म्हणून आम्ही तीन दिवसामध्ये ही वारी पूर्ण करतोय.
आणखी एक मला तरुणांना या ठिकाणी सांगायचं आहे, आम्ही तीन दिवस वारी करतो, पण या वारीच्या निमित्ताने आम्ही वर्षभर रोज सकाळी तीस किलोमीटर सायकलिंग करतो. म्हणजे या ठिकाणी शारीरिक आपलं स्वास्थ्य आणि त्याच वेळेस आध्यात्मिक स्वास्थ्य, आणि आध्यात्मिक स्वास्थ्य तुमचं चांगलं असेल तर आपलं मानसिक स्वास्थ्य नीट असतं. पैसा पाणी आर्थिक वगैरे हे चालूच राहणार आहे, परंतु तो पैसा सांभाळण्यासाठी, त्याचा योग्य विनियोग करण्यासाठी अध्यात्मही तितकंच गरजेचं आहे आणि त्याबरोबर आपलं स्वास्थ्यही तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ही वारी आम्हाला शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या आणि वर्षभर पुरेल एवढी ऊर्जा पुरवत असते. त्याच्यासाठी आम्ही खूप पांडुरंगाचे आभारी आहोत. आणि जाता जाता फक्त आम्ही पांडुरंगाचा उद्देश उद्घोष करतो, बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम nivrutinath maharaj की जय, पंढरीनाथ भगवान की जय, श्री विठ्ठल. धन्यवाद.
पंढरीचा वारकरी वारकरी पंढरीचा.
वारकरी वारकरी पंढरीचा वारकरी.
भिकारी आ होईना भिकारी भिकारी
पंढरीचा वारकरी.